डोळखांब येथे बिगर आदिवासी हक्क बचाव समितीच्या यल्गार सभेला उत्स्फूर्त प्रतिसाद. आदिवासींवरील अन्याय दूर न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा. भर उन्हात तीन तास बिगर आदिवासी नेत्यांचे विचारमंथन.
मशाली मशाली पेटवण्याची वेळ आलेली, त्याच्यामुळे मंडप घालून स्टेज करण्यापेक्षा उन्हामध्ये राहू आणि काय आपल्यावर बीतलंय, आपण कशा पद्धतीने संकटाचा सामना करतोय की आपल्याला काय येऊन ठेपलंय हे दिसावं या एका भावनेने या ठिकाणी स्टेज वगैरे नाही, उघड्यावर उन्हात आणत आपण सर्व बसून या ठिकाणी करतो. मी या तालुक्यातील पत्रकारांना धन्यवाद देईल की त्यांनी चांगल्यापैकी ही बाजू मांडून धरली, या विषयाच्या संदर्भात चांगल्यापैकी न्याय देण्याचा प्रयत्न केला, अधिक आक्रमकतेने की अधिक चांगल्यापैकी आपल्या वृत्तपत्राच्या संपादकांना किंवा आपल्या माध्यमातून ही बाजू महाराष्ट्र राज्यासमोर यावी, कारण हा एका शहापूर तालुक्याचा नाही तर एकशे तीस तालुक्यांचा प्रश्न आहे. या संदर्भात राज्यव्यापी आंदोलन होईलच, मला विश्वास आहे की त्याची सुरुवात किंवा त्याचं नेतृत्व हे शहापूरमधूनच असेल. नक्कीच या लढ्यासाठी आपण सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांना आपल्या इथे सभा सुरू होण्याच्या अगोदर आम्ही सर्व विद्यार्थ्यांची हितगुज केलं, त्यांना या विषयासंदर्भात बिगर आदिवासी म्हणजे काय, हा कायदा कशा स्वरूपाने झाला, आपल्यावर पुढे काय संकट आलेलं आहे या संदर्भात चांगल्यापैकी कल्पना एक तास या विद्यार्थ्यांना या ठिकाणी दिलेली आहे. त्याचसोबत या ठिकाणी आलेले काही कार्यकर्ते, पदाधिकारी, ग्रामस्थ या परिसरातील आहेत. खूप लोकांना वाटतं बिगर आदिवासी म्हणजे काय, तर बिगर आदिवासी म्हणजे आदिवासी समाजाव्यतिरिक्त जे काही समाज आहेत ते सर्व समाज. या ठिकाणी आदिवासी समाजाला विरोध करण्याचा आपला कुठलाही हेतू किंवा कुठल्याही प्रकारचा उद्देश नाही, पण बिगर आदिवासींवर जो अन्याय होतोय, आपलं ताटच शंभर टक्के जर सरकारने ओढून घेतलंय आणि ते परत मिळावं, ते आरक्षण परत मिळावं, आपल्या मुलांना चांगल्यापैकी नोकऱ्या किंवा आरक्षण मिळावं यासाठीची ही आपली लढाई आहे. त्याच्यामुळे पूर्वग्रह दूषित मनाने किंवा कुठल्याही समाजाला टार्गेट करून ही लढाई अजिबात नाही. आणि असे की जर किरकोळ तालुक्यातले कीटक उड्या मारत असतील फेसबुकवर, काही अशा कीटकांच्याकडे दुर्लक्ष करायचं. मच्छर चावल्यानंतर त्याची पाय मोजत बसायचे नसतात, त्याला चिरडून टाकायचं असतं किंवा फटका मारत असतो. आमच्या संजय निपचेंना माहिती आहे कशा पद्धतीने करायचं आहे. तर ते मच्छर असे काही मोजत बसायचे नसतात आणि अनावश्यकपणे आपण मोठेपण देण्याची गरज नाही. आणि त्या दृष्टिकोनातून लोकप्रतिनिधींचा देखील या लढ्यामध्ये सहभाग असा म्हणून समितीने जो काय आता प्रयत्न केला किंवा त्याला चांगल्यापैकी यश आलं. पालकमंत्र्यांनी सांगितले की उद्धव साहेबांची आपण भेट घेऊ, मुख्यमंत्र्यांची भेट घेऊ अशा स्वरूपाचं खासदारांनी सांगितलं. ठीक आहे, थोडं उशिरा सुचलेलं शहाणपण असेल, पण या शहाणपणासाठी आपल्याला पेटावं लागेल, तालुका पेटवावा लागेल आणि यासाठी अहिंसेच्या मार्गाने रस्त्यावरती लढाई लढावी लागेल. मग ती तालुका बंद आंदोलन असेल किंवा शाळा बंद आंदोलन असेल किंवा हायवे रेल्वे रोको आंदोलन असेल, या दृष्टिकोनातून लढाई लढावी लागेल. परवा आम्ही फोन केला अरुण शेठ अधिकाऱ्यांना की आपल्याला इथे घ्यायचे, ठीक आहे बोलले, माझी जब माझ्यावर काय जबाबदारी असेल तर ती द्या. समाजामध्ये खूप लोक आहेत यथाशक्ती यथामती मदत करणारी. भाऊनी सागर देशमुख यांनी सांगितलं किंवा मी पाण्याची किंवा नाश्त्याची काय व्यवस्था असेल ती करतो. इतर प्रत्येकाने जो जो काय मी हँडबिल छापतो, अशा स्वरूपाच्या जबाबदारी घेणारे लोक देखील आहेत. नक्कीच थोडा उशीर झाला असेल पण आता लोकांना चांगल्यापैकी जाणीव व्हायला लागलेली आणि एकदा समाज पेटून उठला तर मला तर माहिती आहे की डोळखांब भागात पेटवण्यापुरती फक्त अडचण असते, पेटल्यावर मग नंतर आवरणं खूप कठीण जाते. आणि याची सुरुवात तुम्ही बघा, जेव्हा जेव्हा कधी पेटेल तालुका त्या त्यावेळेस डोळखांब भाग पुढे आहे का नाही बघा. इथं यापूर्वी आपण बघितलं असेल की विशिष्ट ज्या ज्या वेळेस प्रश्न निर्माण होतात त्या त्यावेळेस तालुक्यातलं कुठलंही नेतृत्व न मानता भागातलीच लोक एकत्र येऊन मग एमएससीबीचा मोर्चा असेल किंवा इतर आलेली या भागातील संकट असतील त्या त्यावेळेस लोक रस्त्यावर उतरलेली आहेत. निश्चितच आपण स्टेजवर बसलेले सर्व जे काही उन्हात बसले त्याच्यामुळे तुमचं खूप जबाबदारी आहे. आणि समाजाने सांगितलं की तुम्ही स्टेजवर जेव्हा बसता, उन्हामध्ये जेव्हा बसता तेव्हा समोर देखील जो बिगर आदिवासी समाज उन्हात अनात बसलेला आहे यांच्यासाठी तुम्हाला लढायचं आहे. त्याच्यामुळे व्यासपीठावरील सर्व मंडळींना किंवा सर्व विविध राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांना सांगतोय की आपल्याला आपले पक्ष पोसायला येणार नाही, आपल्याला वेळ प्रसंगाला, संकटात, अडीअडचणीला या चार खांदेकरी आपल्याच समाजातील किंवा बिगर आदिवासी समाजातीलच बांधव असतील, त्याच्यामुळे शेवटपर्यंत निकराने ही लढाई त्यांच्यासाठी लढावी असं जे आवाहन करतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.